नमस्कार. संत तुकाराम महाराजांचे अभंग आपल्याला नेहमीच खूप काही शिकवून जातात, नाही का?
अगदी खरंय. त्यात खूप खोल अर्थ दडलेला असतो.
आज आपण त्यांच्या अशाच एका महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, अभंग क्रमांक 75. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांनी केलेलं स्पष्टीकरण आहे.
हो, हा अभंग वाईट आचरण, त्याचे परिणाम आणि मग काय म्हणतात त्याला, सदाचार या मूल्यांबद्दल बोलतो.
बरोबर. यात व्यक्ती आणि समाज यांचं नातं खूप परखडपणे मांडलंय असं मला वाटलं.
अगदी.
सुरुवातच बघा ना किती म्हणजे थेट आहे. आहा कटा त्याचे करीती पितर, वंशीन दुराचार पुत्र झाला. हे वाचल्यावर मला एकदम धक्का बसला. म्हणजे मुलाच्या चुकीची शिक्षा थेट पूर्वजांपर्यंत?
हो, हे आपल्याला आज जरा टोकाचं वाटू शकतं, पण तुकाराम महाराज इथे काय सांगू पाहतायत की व्यक्तीचं जे काही कर्म आहे ते फक्त तिचं नसतं.
अच्छा.
त्याचा परिणाम कुटुंबावर, घराण्याच्या नावावर, अगदी म्हणजे गेलेल्या पिढ्यांवर, पूर्वजांच्या आत्म्यावर होतो असं त्या काळात मानलं जायचं.
म्हणजे ही एक मोठी सामाजिक जबाबदारी होती तर.
अगदी. कुटुंबाचा सन्मान जपणं ही प्रत्येकाची जबाबदारी, हा विचार खूप खोलवर रुजलेला होता. त्यामुळे वाईट वागणं हे फक्त वैयक्तिक पाप नाही, तर ते घराण्याला काळीमा लावण्यासारखं होतं.
आणि मग याच विचारातून ते पालकांनाही धरतात जबाबदार. गळेची ना गर्भ नवेची का वांज माता, त्याची लाज लावा पापी. बाप रे, हे तर अजूनच तीव्र आहे.
हो, आहेच तीव्र, पण यातलं गर्भितार्थ समजून घ्यायला हवा. जर पालक मुलांना योग्य वळण म्हणजे नैतिक मूल्य, सदाचार शिकवण्यात कमी पडले तर अशी संतती समाजासाठी घातक ठरू शकते, असं त्यांना म्हणायचंय.
तर
म्हणजे पालकत्वाची जबाबदारी किती गंभीर आहे हे ते अधोरेखित करतायत. ही केवळ वैयक्तिक नाही, तर सामाजिक जबाबदारी आहे.
म्हणजे कुटुंबापुरता विषय नाहीये हा.
मग ते समाजातील इतर वाईट गोष्टींकडे वळतात, जसं की परपीडे परद्वारीन सावधान सादरची मद अभाग्याचे.
बरोबर.
दुसऱ्याला त्रास देण्यात आनंद मांडणं किंवा दुसऱ्याच्या गोष्टींवर, मग ती संपत्ती असो वा स्त्री, त्यावर डोळा ठेवणं.
याला ते अभागी का म्हणतात? म्हणजे नशीबवान नाही असा.
हो, पण त्याहून जास्त म्हणजे ही वृत्तीच दुर्दैवी आहे. कारण असं करणाऱ्याचं मन कधी शांत नसतं. ते नेहमी दुसऱ्याच्या दुःखात किंवा गोष्टीत अडकलेलं असतं.
म्हणजे स्वतःच्या सुखाचा विचारच नाही.
अगदी. अशी व्यक्ती खरी सुखी असूच शकत नाही. तिची मानसिकता, तिचं मनच नकारात्मकतेने भरलेलं असतं. हेच तिचं दुर्दैव आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. ते फक्त बाहेरच्या कृतीवर नाही, तर आतल्या मानसिकतेवर बोट ठेवतात.
आणि हीच नकारात्मकता पुढे दांभिकतेत पण दिसते नाही का? जे वरवर देवाचं नाव घेतात पण
पण मनात कपट ठेवतात. बरोबर पकडलं. न मिळता निंदा चाहडी, उपास संग्रहावे दोष सकळी.
म्हणजे उपास करायचा, पण लोकांची निंदा करायची सवय सोडायची नाही.
हो, हा ढोंगीपणा झाला.
असे लोक स्वतः काय चुका करतात ते बघत नाहीत, पण दुसऱ्यांच्या चुका शोधून काढण्यात आणि त्यावर बोलण्यातच त्यांना समाधान मिळतं.
यातून त्यांची स्वतःची काही प्रगती होत नाही का?
काहीच नाही, उलट ते फक्त दोष जमा करत राहतात, असं तुकाराम म्हणतात. त्यांची आध्यात्मिक वाढ खुंटते.
मग या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं? सकारात्मक काय आहे? परोपकाराबद्दलचं त्यांचं उदाहरण खूपच प्रभावी आहे.
कोणतं? हां, ते परोपकार पुण्य त्या वावडे विषाचे ते किडे दुग्धी मरे.
वाला.
हो, तेच. ज्यांना दुसऱ्यांना मदत करणं आवडत नाही त्यांच्यासाठी हे उदाहरण. म्हणजे विषाचा किडा जसा दुधात मरतो तसा.
अगदी. हे रूपक खूप शक्तिशाली आहे. ज्याला परोपकार म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं हे पुण्य वाटत नाही, जो फक्त स्वतःचा विचार करतो, तो त्या विषारी किड्यासारखा आहे.
तो माणूस कसा?
जसा तो किडा स्वतःच्याच विषाने मरतो, तसा हा माणूस स्वतःच्या स्वार्थीपणामुळे, निष्ठुरतेमुळे आतून पोखरला जातो. त्याचं जीवन, काय म्हणतात त्याला, निरर्थक आणि दुःखी होतं.
म्हणजे परोपकार न करणं हे एक प्रकारे स्वतःचंच नुकसान करून घेण्यासारखं आहे.
बरोबर. स्वतःच्या आनंदाला, समाधानाला मुकण्यासारखं आहे. मग या सगळ्या नकारात्मक गोष्टी टाळल्या, परोपकार केला, पण सर्वात महत्वाचं काय? शेवटी तुकाराम महाराज कशावर जोर देतात?
ते येतात मूलभूत मानवी मूल्यांवर, दया, क्षमा आणि शांती. त्यांची ती शेवटची ओळ बघा किती महत्वाची आहे. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या.
विटाळाची मूर्ती.
म्हणजे अपवित्र.
हो. ज्याच्या मनात दया नाही, क्षमा नाही, शांती नाही, तो माणूस असून नसल्यासारखा आहे. जणू काही अपवित्र मूर्ती. वरून माणूस दिसेल, पण आतून जड, चैतन्यहीन.
अच्छा, म्हणजे हे गुण नसतील तर बाकी सगळं असून नसल्यासारखं.
अगदी. हीच खरी माणुसकीची ओळख आहे असं ते सांगतात. आणि हेच गुण समाजाला एकत्र ठेवतात, त्याचा आधार बनतात.
तर या अभंगातून आपण काय शिकलो? मला असं वाटतंय की तुकाराम महाराज फक्त काय चांगलं काय वाईट हे सांगत नाहीत, तर ते आपल्या वागण्याचे, आपल्या विचारांचे परिणाम किती दूरवर पोहोचतात हे दाखवतात.
बरोबर. सदाचार, परोपकार आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दया, क्षमा, शांती याशिवाय जगणं म्हणजे पोकळ आहे, अर्थहीन आहे, हाच संदेश आहे. आणि हे फक्त त्या काळासाठी नव्हतं, नाही का?
अजिबात नाही. ही शिकवण आजही तितकीच किंबहुना जास्तच महत्वाची आहे. आजच्या जगातही आपण स्वार्थ, इतरांबद्दलची बेपर्वाई, दांभिकपणा बघतोच.
हो, खरे.
त्यामुळे दुसऱ्यांबद्दल थोडी सहानुभूती ठेवणं, जमेल तशी मदत करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःच्या मनात शांतता टिकवणं हे आजही अर्थपूर्ण आयुष्यासाठी खूप गरजेचं आहे.
जाता जाता एक विचार मनात आला. आजकाल जग खूप वेगळं आहे. स्पर्धा आहे, व्यक्तिवाद वाढलाय, मी आणि माझं यावर जास्त भर आहे. अशा वेळी तुकारामांचे हे विचार म्हणजे इतरांप्रती जबाबदारी, करुणा, हे थोडेसे अव्यवहार्य वाटू शकतात का काही लोकांना, की यातच काहीतरी वेगळं उत्तर दडलंय?
हा खूप चांगला प्रश्न आहे. कदाचित ते अव्यवहार्य वाटू शकतं, पण मला वाटतं ते आव्हान देतात आपल्याला. स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावतात.
कदाचित खरी प्रगती किंवा खरं समाधान हे मी मध्ये नाही तर आपण मध्ये आहे. हेच तर ते सांगत नसावेत. विचार करायला लावणारा मुद्दा आहे नक्कीच.